आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयात जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. तर पर्यवेक्षक आर एच देसले, ज्येष्ठ शिक्षक एस एन आहेर, त्याचबरोबर माता पालक संघाच्या सदस्या रुपाली धामणे, सविता देशमुख आदींसह महिला शिक्षिका व्यासपीठावरती उपस्थित होत्या. विद्यालयाच्या वतीने माता पालक संघाच्या सदस्य रुपाली धामणे, सविता देशमुख, अश्विनी शेवाळे, वंदना देशमुख, वैशाली देवरे तसेच सर्व महिला शिक्षकांचा महिला दिनानिमित्त गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी थोर व कर्तृत्ववान महिलांच्या भूमिका साकारल्या. त्यात खुशी बोरसे हिने राजमाता जिजाऊ, ऋतुजा पवार सावित्रीबाई फुले, अक्षदा सूर्यवंशी राणी लक्ष्मीबाई, अनुष्का दशपुते सिंधुताई सपकाळ तर वैष्णवी भामरे हिने मदर तेरेसा आदींच्या भूमिका साकारत त्यांनी केलेल्या कार्याची माहिती आपल्या एकपात्री नाट्यछटेतून प्रभावीपणे सादर केले. सुनील एखंडे यांचे मार्गदर्शन लाभले. उपशिक्षिका श्रद्धा शेवाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करत महिला दिनाचा इतिहास विशद केला. शेवटी मुख्याध्यापिका एस आर भामरे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करत दरवर्षी महिला दिन आठ मार्चलाच का साजरा केला जातो याविषयी माहिती देत आपल्या कार्यकर्तृत्वाने ज्या स्त्रियांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला अशा स्त्रियांच्या कार्याची माहिती दिली. तसेच या स्त्रियांनी केलेल्या कार्याची प्रेरणा घेऊन आपणही स्वतःला सिद्ध करू शकतो व आपण स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकतो अशा प्रकारचे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक समितीच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवकांनी सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.